शिवसेना जिल्हाप्रमुख पदाची नियुक्ती करताना पक्षप्रमुखांनी विश्वासात घेतलं नसल्यानं दुखावलेल्या संजय पवार यांनी उपनेतेपदाचा तडकाफडकी राजीनामा देत बंडाची मशाल पेटवली. शिवसेना ठाकरे गटातील हा मोहरा गळाला लावण्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तातडीनं जाळंही टाकलं. त्यातून सावध होत संजय पवार यांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बुधवारी चर्चेसाठी मुंबईला बोलावलंय. महापालिकेच्या आगामी निवडणुका आणि भविष्यातील राजकीय वाटचाल नजरेसमोर ठेवून संजय पवार यांच्या बंडाची मशाल मातोश्रीवर थंडावणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
शिवसेना जिल्हाप्रमुखपदी रविकिरण इंगोले यांची नियुक्ती झाल्यानंतर जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी पसरली आहे. स्थानिक पातळीवर कोणालाही विश्वासात न घेता मातोश्रीवरून हा निर्णय लादल्याबद्दल शिवसैनिक संतप्त झाले. यातच छत्तीस वर्ष निष्ठावंत आणि उपनेते असतानाही जिल्हाप्रमुख पदाच्या निवडीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विश्वासात घेतलं नसल्यानं दुखावलेल्या संजय पवार यांनी सोमवारी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला. तर जिल्हाप्रमुख पदाच्या शर्यतीत आघाडीवर असणाऱ्या हर्षल सुर्वे यांनीही राजीनामा देत ठाकरे गटाची मशाल खाली ठेवत शिवसेना शिंदे गटाचं धनुष्य हाती घेतलं. संजय पवार शिवसेना शिंदे गटात आले तर त्यांचं स्वागतच होईल असं विधान तासाभरातच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. यामुळे सावध झालेल्या उद्धव ठाकरे यांनी संजय पवार यांना बुधवारी दुपारी एक वाजता मुंबईत मातोश्रीवर चर्चेला बोलावलंय. यासंबंधी Kolhapur जिल्ह्याचे समन्वयक आमदार सुनील प्रभू यांनी शिष्टाई केली. प्रथम पवार प्रभू यांच्यात फोनवरून चर्चा झाली. त्यानंतर प्रभू यांनी संजय पवार यांची उद्धव ठाकरे यांच्याशी मोबाईलवरून चर्चा घडवून आणली. त्यानंतर बुधवारच्या बैठकीचं नियोजन करण्यात आलंय. Kolhapur महापालिकेच्या आगामी निवडणुका आणि भविष्यातील विविध निवडणुकांद्वारे मिळणारी संधी या सर्वाचा विचार करून संजय पवार यांचं बंड शमवण्यात मातोश्रीला यश येणार का याकडं ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचं लक्ष लागून राहिलंय.